कुठे चालली ग?
शॉपिंगला.
हो, ती गेली बघा शॉपिंगला. मला पण न्या बरं. चला लवकर उठा.
दादा, माझ्या बायकोला अशी साडी दाखवा, हिच्या अंगाला सूट झाली पाहिजे.
हा बघा, नवीन काठपदर साडी फक्त 700 रुपयाला जोडी.
पूजा, कॉटन आणि काठपदर फक्त 600 रुपयाला जोडी. किती स्वस्त आणि मस्त आहे ना?
बघू बघू इकडं.
हा.
एक मला, एक आत्याला. चला ही दादा, लवकर पॅक करून द्या.
पॅक करा. अजून काय?
ह्यांनी जी साडी घेतली ना, ह्याच्यापेक्षा भारी साडी दाखवा.
हा बघा, त्यांच्यापेक्षा भारी सरस्वती पट्टू फक्त 750 रुपयाला जोडी.
हा, मस्त आहे, मस्त आहे. पॅक करा हे पण.
आपण तुझ्या बहिणीला साडी घेऊ हा? पूजा, सॉफ्ट काठपदर साडी फक्त 750 रुपयाला दोन आहेत. ही पण घेऊन टाका. ओ पॅक करा मस्त पैकी.
हा, घ्या. त्यांनी ज्या साड्या घेतल्या ना, त्याच्यापेक्षा खूप भारी साड्या दाखवा.
हा लिलन कॉटन साडी 850ला जोडी.
वाव, भारी आहेत. घ्यायचे का?
हा, करा पॅक. सर्वात ट्रेंडिंग कलांजली पैठणी फक्त 2000 रुपयाला जोडी. अजून हा बघा, सॉफ्ट सिल्क मध्ये आपण फक्त आणि फक्त 2000 रुपयाला जोडी. हा बघा, मुनिया पैठणी फक्त 2000 रुपयाला जोडी.
भारी भारी, पॅक करून टाका आणि काउंटरला बिल करा.
चला की. त्यांनी ज्या साड्या घेतल्या त्याच्यापेक्षा भारी साड्या दाखवा.
हा बघा, त्यांच्यापेक्षा भारी बनारसी सिल्क मध्ये फक्त 2000 रुपयाला जोडी.
त्यांच्यापेक्षा भारी आहे ना?
हो.
मग करा पॅक.
अजून एक हा पॅटर्न बघा, सॉफ्ट बनारसी मध्ये फक्त 2100 रुपयाला जोडी.
मी ही साडी घातली तर तिच्यापेक्षा भारी दिसेल ना?
हो.
मग ही पण करा पॅक.
अजून हा बघा, सर्वात भारी अजून तुम्हाला शोभून दिसणारी साडी बनारसी साटिन सिल्क फक्त 2500 रुपयाला जोडी.
मग ही पण करा पॅक. साड्या यांच्यापेक्षा चांगल्या पण भेटल्या आणि ऑफर मध्ये पण भेटल्या, होय का ना हो?
हो मॅडम, बिल भरा.
बाई, मलाच आता बिल भरावं लागतंय वाटतं. हे गेले.
आम्ही तर खरेदी केली, तुम्ही कधी करताय? आमचा पत्ता द्वारकादास श्यामकुमार, सिटी चौक, भिगवण रोड, बारामती.